Good morning friends, जलसंधारण डिपार्टमेंट अंतर्गत नवीन भरती लवकरच येणारे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार आहे. एकूण जागा किती आहे बघा आणि काय अपडेट आलेले, कधी येऊ शकते भरती. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा मित्रांनो, जलसंधारण विभागात लवकरच भरती होणार आहे. एकूण पद असणार आहे बघा आठ हजार सहाशे सदुसष्ट जागा असणार आहे मित्रांनो, भरपूर जागा आहे. बघा, जलसंधारण विभागात होणार आठ हजार सातशे सदुसष्ट पदाची भरती होणार आहे. तर काय दिलेलं बघा, जलसंधारण विभागाचे नव्याने आठ हजार सातशे सदुसष्ट पदाचा आकृतीबंध तयार करून तो वित्त विभागाकडे सादर करण्यात आला होता. या सर्व पदाचा आता हाय पॉवर कमिटीने मान्यता दिलेली असून लवकरच महाराष्ट्रात लोकसेवा आयोगामार्फत ही भरती प्रक्रिया जलदरित्या राबवली जाणार आहे. बघा काय सांगितलेलं बघा, मृद आणि जलसंधारण विभागात स्थापनेपासून रखडलेली विविध पदाची भरती प्रक्रिया अखेर मार्गी लागली आहे. विभागातील एकूण आठ हजार सहाशे सदुसष्ट पदाच्या भरतीस उच्चस्तरीय समितीने मान्यता दिली असून लवकरच भरती प्रक्रिया सुरू करण्यात येणार असल्याची माहिती मंत्री संजय राठोड यांनी सोमवारी विधान परिषदेत दिली. सन दोन हजार सतरामध्ये शासनाने मृद आणि जलसंधारण विभागाची मान्यता स्थापना के विभागाची स्थापना मान्य केली होती. त्यावेळी सोळा हजार चारशे तेवीस पदाचा एक आकृतीबंध तयार करण्यात आला होता. ही पदे जलसंपदा व कृषी विभागाकडून नव्याने निर्माण होणाऱ्या विभागाकडे वर्ग करण्यात येणार होती. बघा पुढे बघा, मात्र काही कारणामुळे ही पदे विभागाला मिळू शकली नाहीत. राज्यातील बदलत्या परिस्थितीचा सखोल अभ्यास करून विभागाने नव्याने एक आकृतीबंध तयार केला आहे आणि तो उच्चस्तरीय समितीकडे सादर केला आहे. या आकृतीबंधात आठ हजार सहाशे सदुसष्ट नव्या पदाचा समावेश आहे. त्यातील अनावश्यक पदे वगळण्यात आली असून उर्वरित पदांना उच्चस्तरीय समितीने मान्यता दिली आहे. त्यामुळे लवकरच ही पदे भरली जाणार आहे. बघा, जलसंधारण विभागाला नव्याने आठ हजार सहा आठ हजार सातशे सदुसष्ट पदाचा आकृतीबंध तयार करून तो वित्त विभागाकडे सादर करण्यात आला होता. या सर्व पदांना आता हाय पॉवर कमिटीने मान्यता दिलेली असून लवकरच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत ही भरती प्रक्रिया जलदरित्या राबवली जाईल, अशी माहिती मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी दिली. राज्य शासनाच्या एक दीडशे दिवसाचा कृतिबंध कार्यक्रमात जलसंधारण मंत्री संजय राठोड चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जलसंधारण विभागामार्फत तीन हजार पदाची नवीन भरती करण्यात करण्याची घोषणा केली.
त्यानुसार स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या संवर्गातील सर्व रिक्त पदाची भरती तात्काळ जाहीर करावी. तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक ही पदे सार्वजनिक बांधकाम व जलसंपदा विभागाप्रमाणे सरळ सेवा प्रक्रियाद्वारे भरण्यात यावीत. सदर पदे ही बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येऊ नये इत्यादी निवेदन खालीलप्रमाणे देण्यात आले आहे बघा. बघा मित्रांनो, ही अपडेट आली होती बघा मागच्या महिन्यात सोळा सहा दोन हजार पंचवीसला. तुम्ही इथं अपडेट पण बघू शकता की मागच्या महिन्यात काय घोषणा केलेलं बघा. तर ह्या अशा पद्धतीने तुम्हाला जाहिरात लवकरच येईल मित्रांनो. आठ हजारच्या आसपास एकूण जागा आहे, नऊ हजारच्या आसपास जागा आहे मित्रांनो. तर येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजेच दोन तीन महिन्यात किंवा डिसेंबरच्या अगोदर किंवा जून जुलै आणि ऑगस्टमध्ये ही जाहिरात येऊ शकते. शक्यतो जास्तीत जास्त करून जुलै आणि ऑगस्ट महिन्यातच ही जाहिरात येण्याची दाट दाट शक्यता आहे. एक ते दोन महिन्यात ही जाहिरात येईलच, नाहीतर डिसेंबरच्या आसपास. कारण की शक्यतो लवकर हे जागा भरणार आहे, कारण की कमिटीमध्ये बघा दोनदा हाय पॉवर कमिटीने मान्यता दिली असून बघा, म्हणजे हाय कमिटीने मान्यता दिलेली आहे बघा, दोनदा बैठक झालेली आहे, तरी पण आता हे आठ हजार सातशे सदुसष्ट पदाची भरती होणार आहे बघा. तर मित्रांनो, कारण की आत्ताच एम पी एस सी क्लर्कचा पण रिझल्ट लागलेला आहे. एकूण सात हजारपैकी सहा हजार पाचशे जण जण जॉईन करणार आहे, म्हणजे पॅ पाच हजार सॉरी सहा हजार पाचशे कॅन्डिडेट जॉईन करणार आहे मित्रांनो एम पी एस सी clerk पदासाठी. तर बघा, आणि अगोदर बी एम सी अदर जे पण बरेच एक्झाम झालेले मित्रांनो, त्यामध्ये बरेच मुलांनी जॉईनिंग केलेले, म्हणजे अजून जॉईनिंग ऑर्डर पेंडिंग आहे. तर असे यांची आता बघा एम पी सी क्लर्कचं पण जॉईनिंग लवकरच होईल. आणि अगोदर पण बी एम सीचं वगैरे पण जे आहेत, आता जे पण मुलं जॉईन झालेले बघा, तर कमीत कमी पंधरा हजार ते वीस हजारच्या आसपास मुलं कमी झालेले मित्रांनो. तर कारण की जे कॉम्पिटिशन होती बघा मित्रांनो, ज्यांना स्कोर चांगला येत होतं असे मुलं मुलं आता याच्यात हे फॉर्म भरणार नाही जे येणाऱ्या जागा. हां, जर क्लास वनच्या किंवा क्लास टूच्या पोस्ट असतील मग त्यासाठी ते फॉर्म भरू शकतात, पण क्लास थ्रीसाठी ते फॉर्म शक्यतो भरणार नाही. तर असे मुलं कमी होतील मित्र- मित्रांनो आणि कॉम्पिटिशन कमी असणार आहे. जो पण तुमचा कट ऑफ मेरिट लागतो तो पण कमी लागेल. तर तुम्हाला एक गोल्डन चान्स आहे, जेणेकरून आता येणाऱ्या दो अं, जे पण चार पाच महिन्यात जे पण जेवढे पण जागा निघतील त्यामध्ये तुम्हाला एक सुवर्ण संधी आहे, जे जेणेकरून तुम्ही आत्तापासून आत्तापासूनच अभ्यासाला लागा, वेळ वाया घालवता स्टडी करा मित्रांनो, कारण की तुम्ही पाच सहा महिन्यामध्ये तुमची लाईफ चेंज करू शकता. फक्त क्वेश्चन पेपरची जास्त प्रॅक्टिस करा, अनालिस करा की क्वेश्चन पेपरमध्ये एक्झाममध्ये काय विचारले जाऊ शकतात किंवा अगोदर जे जुने क्वेश्चन आहेत, म्हणजे पाच सहा वर्ष दहा वर्षाचे जे पण एवढे जेवढे एक्झाम झालेले आहेत, तर ते क्वेश्चन काढा, त्या त्यावर अनालिस करा आणि क्वेश्चन पेपरची प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुमचा एक अभ्यास चांगला होईल आणि लवकरात लवकर सिलेक्शन होण्याचे चान्सेस होईल. बघा, तर अशा पद्धतीने ही जाहिरात लवकरच येणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.